रिसोड महसूल प्रशासनाची अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई. रिसोड तालुक्यातील दापुरी येथे 7 जानेवारीच्या मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी महसूल प्रशासनाने अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना गुप्त माहिती मिळाली की रिसोड तालुक्यातील दापूर येथे अवैध रेतीची वाहतूक होत आहे. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर आपल्या महसूल अधिकारी कर्मचाऱ्यासह घटनास्थळी दाखल होऊन संबंधित रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची तपासणी केली असता ट्रॅक्टर चालकाजवळ रेतीची वाहतूक करण्याचा अधिकृत असा कोणताही परवाना नव्हता. त्यामुळे रेतीची अवैध वाहतूक होत असल्याचं निष्पन्न झालंय. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल मंडळ अधिकारी संजय गोपीचंद मोहळे यांनी सदर ट्रॅक्टर चालक जुनेद खा सरवर खा, राहणार शिरपूर, हा आपल्या विना नंबरच्या ट्रॅक्टरमधून एक ब्रास रेती अवैध वाहतूक करीत असल्याचं आढळले. सदर ट्रॅक्टरचा पंचनामा, सुपूरनामा व जप्तीनामा करून ट्रॅक्टर चालक जुनेद खा सरवर खा व ट्रॅक्टर मालक सलमाबी शेख सरवर, राहणार मन्नास पिंपरी यांच्यावर गौण खनिज कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून सदरील ट्रॅक्टर शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल मंडळ अधिकारी संजय गोपीचंद मोहळे, मनोज केनवडकर, ग्राम मारुती भवाल, ग्राम अधिकारी RR Sasane, ग्राम अधिकारी पियुष तायडे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.